प्रमाणात नुकसान झाले असता त्याची पाहणी करताना कृषी अधिकारी तसेच शासकीय कर्मचारी आपण पाहू शकता या ठिकाणी.
100% गेले, 100%. वजा बी सुद्धा नाही याच्यात, बी. हा, बी सुद्धा नाही. हो, आम्ही
माजी सरपंच नामदेवराव दुधाटे, नरहरी गोरे.
अहो, हे पहिला तोडा, दुसरा तोडा, आता पुढच्या बारला हे
शेतकरी किशन गोरे, सर्व गावकरी, किशनराव राऊत आपण पाहू शकता या ठिकाणी.
5000, 5, क्वालिटी थोडी लहान व्हायला म्हणून हे व्हायला.
नाही नाही, हे असा प्रकार नाही.
तर फक्त की आजच तोडायचे त्याला, आजच मार्केटमध्ये विकायचे, ते 2 दिवस राहत मग.
आम्हाला मार्केटचा विषय नाही, कमी रेटमध्ये विकू द्या काही, त्याचा काय विषय नाही.
हा परत एकदा थोडासा विचार.
नवीन म्हणून आले का?
काय कमी पडाली ते कंपनी फक्त माल आणि मोठा याच्या नादी लागाय, त्याच्या मागून दुसरं काय घुसालय त्या कंपनीवाले बी लक्ष करणार.
काय झालंय, जो काही ग्राहक आहे ना, ग्राहक आपला, ग्राहकाला पण त्याला तर काही कळत नाही, त्याला काय खात राहते कलर, याचा पण तोटा आहे ॲक्च्युअली, नाही का? ओव्हरऑल सगळा विचार आहे हा करावा लागेल शेतकऱ्याला याच्यामध्ये.
साहेबाचं म्हणणं तेच आहे ना, तुमच्या ह्या
साहेब, हे 2 दिवसाखाली काहीच नव्हतं. हे आणखी तुम्ही 2-3 दिवसामध्ये पूर्ण झाडं येऊन गेले. 4-5 दिवसामध्ये झाडच बसले.
तुम्ही काय माल लय मोठा निघाला पाहिजे.
काल बरं का, मी काल
लय मोठा घ्या.
हो महाराज, काल मी आला होतो किनवटला आणि किनवटमध्ये खरं ते आपल्या मोबाईलवरती मला व्हिडिओ आला.
गोरे 4-5 दिवसाखाली चांगलं फळ
ट्रॅक्टर चालला ते करत होते.
हा, काल.
ते व्हिडिओ बघूनच मी आमच्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि म्हणलं, बघा, मी उद्या येतो लगेच. 24 तासाच्या आतमध्ये येऊन गेलो तुमच्या प्लॉटवर.
कालच लावलं होते रुटर शेतकऱ्यांनी.
नाही, आपलं जायला पाहिजे. आमचे विद्यापीठाचे सायंटिस्ट पण लगेच आवाज दिला, दिले आले. संजय साहेब आहेत, विद्यापीठाचे हॉर्टिकल्चरिस्ट आहेत, आमची सगळी कमिटी आहे आणि मला जाऊन बघितलं पाहिजे शेतकऱ्यांचं, कारण जितकं लवकर व्हिजिट करणार तेवढं आपल्याला कळेल ना, नाही का? आणि हे मात्र तर हे तर खरं आहे, साधारणतः 2-1 लाख रुपये, 2-2.5 लाख रुपये शेतकऱ्याचे एकरी होतात.
होत आता म्हणून म्हणून आम्ही आज 10 वर्षापासून आम्ही 15 वर्षापासून टमाटर लावतो.
परंतु आता मात्र
एकरी 2 लाख 2.5 लाख रुपये आमचे होते.
त्यामुळं
100-150 गेले तर तेवढे होतं. हा.
हा, बरोबर आहे.
आता 400-500 गेलं तर वाढवलं, 100-150 गेलं तर
हा, नॉर्मल करणार आपण एकदम असं.
गेल्या वर्षी आमचे 100 ते 300 पर्यंत विकले तर 2.5 लाख रुपये.
80 काय निघाले?
पहिले 80.
पहिले 10 निघाले.
हा, पहिले निघाले. हे 80.
आता काय
पहिलं पहिलं झालं व्याज.
आणि काय दुसऱ्या बार तोडायचं काम नाही, 2 दिवसात चेक
आता काय कॅरेट आहे?
आता तुमच्यात सगळ्यात खराब प्लॉट कोणाचा आहे?
मला माझा आमचा आणि आमच्या भावाचा.
चला बघू.
मोबाईल कुठं आहे बा? ए, मोबाईल कुठं आहे?
आता हे जर माल पुरा हाती लागला असता तर 1200 कॅरेट आता याचं पुढचं काहीच होईना साहेब.
1200 गुणिला
हा, हा.
1200 गुणिला 150. 2 लाख
उद्या ना परवा 2 दिवसात हेच होणार हे.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बाराटे सर या ठिकाणी पाहू शकता की फळांच्या या पिकाची पाहणी करतायत.
80% गेला पण आपला 80% थोडाच कमी आहे असं.
आम्ही यायलो की नाही?
तुमच्या फळात घेऊन जा. काय बोलते नाही बघलो होतं.
नरहरी गुरे.
बनवा बनवी.